मराठी धारावाहिक येऊ कशी कशी मी नांदायला.
ओला करा, उबेर करा, टॅक्सी करा, रेल्वे करा, सोपं आहे, पण नांदायला या.
माझा होशील ना.
स्टॅम्प पेपरवर एकदाच लिहूनच घ्या.
ती परत आली.
हो, ती परत आली. यायचंच होतं तर मग गेलीसच कशाला? आणि आली तर करोनाचे 2 वॅक्सिन घेतले का? घेतले असतील तरच मी घाबरणार बरं.
आई कुठे काय करते?
आई मुलांच्या पाठीत धपाटे मारते. आई मुलांच्या गृहपाठ घेते. आई स्वयंपाकघरात स्वयंपाक करते. आई बाथरूममध्ये कपडे धुते. आई अंगणामध्ये केर कचरा काढते.